पुण्याच्या कल्याणीनगर भागात दारू पिऊन गाडी चालवत दोघांचे बळी घेणाऱ्या आरोपीची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली आहे. या अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द केल्यानंतर त्याला बालसुधारगृहात पाठवण्यात आलं आहे. या आरोपीला पुढचे चौदा दिवस बालसुधारगृहात ठेवण्यात येणार आहे. आता कसा असणार बालसुधारगृहातला दिनक्रम तेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर असं असणार आरोपीचा बालसुधारगृहातला दिनक्रम. सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत आवराआवर करून नाश्ता दिला जातो. नाश्त्याला पोहे, उपीट, अंडी आणि दूध असतं. अकरा वाजता प्रार्थना केली जाते. अकरा ते एक इंग्रजी आणि वेगवेगळ्या विषयाच्या शिकवण्या होतात. एक ते चार डोमेट्रीमध्ये आराम असतो. चार वाजता पुन्हा नाश्ता दिला जातो. पाच वाजेपर्यंत टी व्ही, पाच ते सात व्हॉलीबॉल, फुटबॉल खेळायला सुट्टी असते. सात नंतर जेवण दिले जाते. आठ वाजता झोपण्यासाठी डोमेट्रीमध्ये रवानगी होते. तर जेवणासाठी सात्विक पौष्टिक आहाराचे मेनू ह्यात पालेभाज्या, चपाती, वरण भात असे वेगवेगळ्या प्रकारचे मेनू असतात.